त्यांनी काय केलं, 10 वाजताच बुतं सोडून दिले आणि तुतारी तुतारी म्हणून वरडत फिरले. अरे अशी गद्दारी करणं बरोबर नाही. हे विधानसभेचं तिकीट बळजबरीने इथं दिलंय, जोर लावून दिलंय. कशाचं बक्षीस आहे, कशाचं आहे? लोकसभेमध्ये खालवर केल्याचं हे बक्षीस आहे. आज केंद्राचं मंत्रीपद घालवलं, अजून 10,000 मताचं लीड आपल्या मतदारसंघामध्ये पाहिजे होतं. 33, 32, 33 हजार मताचं लीड आहे आत्ता. ते लीड पाहिजे होतं 42-45 हजारावर, पण ते इमाने इतबारे काम न केल्यामुळं, खालीवर केल्यामुळं 10,000 मतांनी तिथं मायनस झालं. ते 10,000 मतं जर असते तर पंकजाताई आज निवडून येत होत्या. आणि ते करण्यामध्ये ज्यांनी केलं त्यांना आता हे बक्षीस दिलं गेलंय. सगळ्यांनी लक्षात घ्या, हे आमच्यासाठी चाललेलं षडयंत्र नाही. फक्त आमच्याकडे पाहतेत आणि बाण धरलाय परळीकड, परळीला बाण धरला, इथं धरलेला नाही. या जिल्ह्याचे नेते ते दोन आहेत जे महाराष्ट्रामध्ये काम करतेत. मी महाराष्ट्रात काम करतो का? प्रकाश दादा करतेत का? उत्तर द्या. अमरसिंह पंडित त्यांचे भाऊ करतेत का? योगेश क्षीरसागर करतेत का? मग आता महाराष्ट्रामध्ये काम करणारे जे आपल्या जिल्ह्याचे दोन नेते आहेत त्यांना अडचणीत आणण्यासाठी ही उमेदवारी आहे. हा डाव आपल्याला हाणून पाडायचा आहे. सगळ्या मतदारसंघाने मिळून हा डाव हाणून पाडण्याची गरज आहे. हे जर आता हाणून नाही पाडलं तर भविष्यात आपल्याला सगळ्याला अडचणी येणार आहेत. काय लिहून दिलं रे? कुणाच्या जमिनी जर वाचवायच्या असतील तर निवडून द्या. ते काय बिचारे काय कुणाची वावरं घेतात काय? होय, खोटं काऊन बोलता रे? देवाचे तर घेतेत. गावगाव देव जागेत जाती का काय? अरे परिस्थिती अशी आहे की काहीच पुराणा लक्षात घ्या, हे बरोबर नाही. लोकांना सुखासमाधानाने जगू दिलं पाहिजे. लोकांना आर्थिक सुबत्ता लोकांमध्ये कशी येईल हे पाहिलं पाहिजे. दुधाला आत्ता जे 28-30 रुपये भाव मिळतो ते 40-45 कसं मिळेल यासाठी प्रयत्न केले पाहिजे. कायमच्या ह्याला हमी भाव, शेतीच्या आपलं जे पिकतंय त्याला हमी भाव कसा मिळेल हे पाहिलं पाहिजे. काय झालं रे, चक्कर आली का? ए पाणी पाणी हसलं, पाणी द्या, पाणी इथं. ए पाणी दे रे स्टेजहून. शांत दे, शांत. काहीतरी चक्कर आली वाटतं, काय नाही ना?
हमी भाव शेतीला दिला पाहिजे. 40-45 रुपये जर आता दुधाला भाव असेल तर कोणापुढे हात पसरायची गरज आहे का? काहीच नाही. त्याच्यामुळं सगळ्यांनी आता लक्षात घ्या, ही वेळ आता हे दोन रात्री, ह्या काळ रात्री आत प्रत्येकाने आपापल्या गावात प्रत्येकाने जाऊन हे पाण्याच्या बाटल्या द्या रे, सगळे आतमध्ये पाण्याच्या बाटल्या द्या, पटापटा पटा द्या. आपल्याला एक 5 मिनिटात संपवायचे, पण तहाना लागल्या असत्या लेकरांना, आम्हाला सवय आहेत कारण आम्ही हाटलावच बसलेले असतो, बरोबर आहे का नाही? दिवसभर कुठं आष्टीला दूध घालाय आले की तिथंच, कड्याला दूध घालाय आले की तिथंच, पार दुपारा जायचं माघारी. त्या मावल्यांना कुठं सवय, त्या रानानी असतात. इथं हे अशा हे कोणतं त्याच्यामध्ये नाही. पाणी द्या, पाणी द्या, पटकन पाणी द्या सगळीकड. हे बाजूला गेलं, डिस्टर्ब होईल. हे पाणी द्या आणि बसवा सगळ्याला, जागेवर द्या, जागेवर. लक्षात घ्या, हे 2 दिवस महत्वाचे आहेत. पाहुणे रावळे सगळे गाठा, सगळ्यांना विनंती करा. आता याच्यात एक होईन, ह्यांच्यावरच बोललो म्हणून धोंडे साहेब नाराज होते, माझ्यावर का नाही बोलले म्हणते का नाही? माझ्यावर बोलायला पाहिजे होतं, त्यांच्यावर जास्त काही मी बोलणार नाही, पण त्यांचं एकच सांगतो, मी जाहीरपणाने सांगितलं होतं की जर मला तिकीट मिळालं नाही तर मी त्यांच्या पाठीशी उभं राहून त्यांना मदत करेन. कशासाठी म्हणलो होतो? ह्यांना तर लय लागलं होतं ते दुसऱ्यांना, त्यांना कसं काय मदत? अरे त्यांचा त्रास नाही, त्यांचासुद्धा नव्हता ना 5 वर्षे. तुमचा त्रास या मतदारसंघाला व्हावा नाही म्हणून मी त्या पद्धतीचं स्टेटमेंट केलं होतं. माझ्या 5 वर्षात काही नाही, त्यांच्या 5 वर्षात काही नाही. पण आता हे उद्या उद्या लगेच इकडं केस, त्याच्यावर ॲट्रॉसिटी, इकडं विनयभंग, याला दाबायचं, मेजर नमस्कार, याला चेपायचं. त्याच्यामुळं लोकाला हे नको आहेत, इकडच्यांनाही नको आहेत आणि दादांना आणि त्यांनाही नको आहेत. होय दादा, तुम्हाला पाहिजे ते नकोच आहेत ना? नाही म्हणते दादा. मतं द्यायला लोक तयार नाहीत, फक्त भाऊ उभा केलाय, दांडके आणलेत, ते दांडके पैसे देऊन आणले तर असे समोर धरायचे. हां कसं काय इकडं कसं कसं आहे? हां नाही तिकडचंच विकास, हे कुठे विकासच नाही. अरे मग हे 2,500 कोटी काय मी घरी नेले काय माझे? इतके मोठे बंधारे झाले, रस्ते झाले, लाईटचं एवढं चाललंय, सोलरचे झाले, 50चा ट्रान्सफॉर्मर आष्टीला बसलाय, 132चा याच्या आधी झाला होता, ते मला वाटतं बापूंच्या काळात झाला असेल, म्हणजे वडिलांनी केलं आणि त्याच्यावर पोरांनीच केलं, ह्यांच्या जन्मीमध्ये काहीच नाही झालं, हे फक्त प्रॉपर्टी कमिण्याच्या नादी लागली. धोंडे साहेबाच्या मी जाहीर सांगितलं होतं मग आम्ही शेवट त्यांना भेटायला गेलो. मला वाटलं म्हणते काय नु, ठीक आहे आता तुम्हाला मिळाले तर मी असं असं करतो. पण त्यांचं ते पाहिलं, आता ते उभं राहायचे त्याच्यात. मग आम्ही काय म्हणलो नाही तुम्ही थांबा फेंबा काही. फक्त जाताना मला म्हणले आता माझं हे शेवटचं इलेक्शन. बाहेर आल्यावर विचार केला, म्हणलं पहिल्यानी राहिले होते 78 साली, 78 साली पहिल्याने राहिले होते. प्रचार काय होता? धोंड्याचा घोडा, जुन्या माणसाला माहिती आहे ना राव, धोंड्याचा घोडा वड्याला सोडा, असा प्रचार होता. आम्ही लहान लहान ओरडत पळायचो. 7 वर्षाचाच होतो मी, 7 वर्षाचा होतो त्यावेळेस पहिल्यानी उभं राहिले. आणि मी आज 53 वर्षाचा आहे तरी ते म्हणतात माझं एवढं शेवटचं इलेक्शन. काही जण ओबीसीच्या गावात म्हणतात आता हे फुकायचंय आम्हाला. फुकत नाही, फुकत नाही, लक्षात घ्या. करायला जातान गणपतीन होईन, गणपती करायला जातान होईन मसुबा. ते झालं नाही पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात घ्या. चर्चा काय निघते ओबीसीच्या गावामध्ये? आता थोडंसं जातीवर बोलणं गरजेचं आहे. चर्चा निघती की ताईला मराठ्यांनी पाडलं. मराठ्यांनी नाही पाडलं, हे आकडेवारी माझ्यापाशी, लक्षात घ्या. 75,231 मतं पडले ताईला आष्टी तालुक्यात, आष्टी तालुका म्हणतो मी. 64,251 मतं आहेत बजरंग सोनवणेला, 10,980 म्हणजे 11,000 मताचं लीड आष्टी तालुक्यातून ताईला आहे. त्याच्यानंतर किती 10,980, त्याच्यामुळे 11,000, 75,231 मतापैकी 25,000 मतं असते ताईच्या समाजाचे, 22,000 मतं त्याच्यापैकी त्यांना झाले, 3,000 झाले नाहीत असं गृहीत धरा. मग 22,000 याच्यातून जर मायनस केले तर मग 53,000 कुणाचे, कुणाचे? आणि तुम्ही म्हणता मराठ्यांनी पाडलं. कशाचं मराठ्यांनी पाडलं? 53,000 मतं जर इथं दिले नसते तर इथूनच मायनस गेल्या असत्या का नसत्या? काय केलं असतं तुम्ही ढाकणे सर पुढे शिरूरमध्ये, त्याच्यात काय झालं असतं? मतं कमी पडले असते. इथं लीड दिलं. पाटोदा तालुक्यामध्ये पंकजताईला 34,816 मतं, 35,971 मतं बजरंग सोनवणेला, 1,155 मतांनी ताई इथं मायनस आहेत, म्हणजे 1,000 मतांनी, बरोबर आहे, 1,000 मतांनी ताई इथं मायनस आहेत. पाटोदा तालुक्यामध्ये ताईच्या समाजाचे गावं 59 गावापैकी 17 ते 18 गावं, थेरला, वायाळा, खडकवाडी, तिकडं पलीकडं वडझरी, बरोबर आहे, काकड हिरा, अलीकडे आलं की सावरगाव, सरपंच बसलेले सावरगावचे, बरोबर आहे ना? कानात काय घातलं मग आमचं ऐकायचं नाही काय तुम्हाला? फोन लावलाय होय. त्याच्यानंतर येवलवाडी, अलीकडे आलं की चिखली, चिंचोली, महासांगवी, संपले गाव. हे सावरगाव अलीकडचं. इतर सगळे गाव इतर समाजाचे, तिथंही लोकांनी दुजाभाव केला नाही. शिरूर तालुक्यामध्ये 35,360 मतं ताईला, 13,400 मतं राहिले होते, त्यांना आमदार केलं, त्यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्ष केलं, ते केलं आणि तेच त्यांच्या अपोजमध्ये उभे राहिले. माझ्यासारख्याला कुणी विचारलं असतं तर मी म्हणलो असतो, मी एक पंचायत समिती सदस्य होतो, मला आमदारकीच्या रेसमध्ये मुंडे साहेबांनी आणलं. मी आत्ताही माझ्या लेकरा बाळाला सांगून जाणार आहे की पुढच्या पिढीला सुद्धा सांगून जाणार आहे की त्या कुटुंबाचे आपल्यावर उपकार आहेत, त्यांना कधी आडवं आपण जायचं नाही. त्यांनी जर मला प्रवाहामध्ये आणलं नसतं तर आज मी आमदार दिसलो असतो का? इथंच फिरलो असतो, वाकी दैठणा, बरोबर आहे का नाही? ह्याच ठिकाणी लक्षात घ्या, इमानदारीने त्या इलेक्शनमध्ये केलं. त्या इलेक्शनमध्ये यांनी आमच्यावर फार गोळ्या घातल्या, 6 पोरांना आमच्या गोळ्या लागल्या होत्या. रातोरात सगळ्या पोरांना दवाखान्यात नेलं. तिथून पुन्हा 2 पोरं सिरियस होते, त्यांना पुढं पाठवलं पुण्याला. हे पाठ 5 वाजेपर्यंत नगरमध्ये केलं. 6 जणांना गोळ्या लागल्या होत्या, कुणालाच कळून दिलं नाही. 5 वाजता नगरमधून गावाकडे आलो, 6 वाजता घरी आलो, आंघोळ केली, 7 वाजता मतदान केलं आणि 8 वाजता आष्ट्याच्या बूथवर गेलो, कारण त्या भागामध्ये जरा सेन्सिटिव्ह भाग आहे, तिथं गेलो. कुणाला दिवसभर कळू दिलं नाही काय झालंय ते. सकाळी सकाळी साहेबाचा फोन आला, अरे बाळासाहेब मी तिकडे निघालोय म्हणले. मी म्हणलं अजिबात यायचं नाही. ते म्हणले अरे परिस्थिती अशी अशी तिथं झाली, मला तिकडे यावं लागत नाही तर अडचणी होत्या. मी म्हणलं साहेब एक लक्षात घ्या, तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्ही फिरत फिरत यायचं, शेवटी हा मतदारसंघ आहे तिथं तुम्ही यायचं, आम्ही मरूत त्यावेळेस बूथ सोडूत, हे साहेबाला आम्ही सांगितलं. आम्ही मरेपर्यंत बूथ सोडणार नाहीत, काळजी करू नका. काय होईल म्हणायचं मतदारसंघात? मी म्हणायचं तुम्हाला लीड राहील. असं कसं बोलतो? म्हणलं नाही लीड राहिलं तर परत ह्या आयुष्यात तुम्हाला तोंड दाखवणार नाही. 18,000 मताचं लीड त्यावेळेस साहेबांना मिळालं. एकटा पट्ट्या होतो आणि तुम्ही सगळेजण साथीदार मला त्या ठिकाणी होते. राजा माणूस होता, आपलं दुर्दैव ते गेले. मुख्यमंत्र्याचा जिल्हा राहिला असता, पण आपल्या सगळ्यांचं दुर्दैव, ज्या दिवशी त्यांचा सत्कार करायचा होता त्याच दिवशी त्यांचा ॲक्सिडेंट झाला. ॲक्सिडेंट झाल्यावर आपल्याला माझ्याकडे जिम्मेदारी गहिनाथ गडाची होती. सकाळी सकाळी निरोप आला आणि आम्ही एकदम खचून गेलो. आज त्यांच्या जागेवर हे दोघं जण तिथं काम पाहतायत, त्यांचं पाठराखण आपल्याला करायची. बाळासाहेब आजबेला मत दिलं तो कुणाच्या पाठीशी उभा राहणार आहे?
धनुभाऊच्या पालकमंत्री ते होणार आहेत, मग मी कोणाच्या पाठीमागे उभा राहणार आहे? त्यांच्या. मग मला मत म्हणजे कुणाला मदत? कुणाला? मग आता बाकी कसला विचार करायचा आहे? काही मध्ये थोडंसं दूषित वातावरण इकडे तिकडे कोणतरी फोन करून केलं. आता धनुभाऊनी सांगितलं अजिबात कोणाचं ऐकायचं नाही, आपापले गावं सांभाळायचे, आपापल्या गावात लीड कसं मिळेल हे पाहायचंय. मी स्वतः इथं राहणार आहे, माझे पोरं पुतणे सगळे राहणार आहेत. तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. तुमच्या केसाला जर धक्का लागला तर ह्या बाळासाहेब आजबेच्या जीवाला धक्का राहील. बिंदासपणाने काम करायचं, कुठलीच अडचण येऊ देत नाही. तुम्ही फक्त सगळे खंबीर राहा, माझ्यावर बाकीच्या गोष्टी सोडा. ह्या ज्या दुर्यात यांना सुद्धा ह्या सभेमधून आवाहन करतो, सगळ्यांचे 2 नंबरचे धंदे आहेत, 2 दिवस निघून जाते आणि तिसऱ्या दिवशी आम्ही इथं जे पुण्याला राहायला नाहीत. पुन्हा तुम्हाला माझ्या पद्धतीने विनंती करायला भेटन, म्हणजे माझ्या पद्धतीने म्हणजे हात जोडून, बरोबर आहे ना? त्याच्यामुळं सगळ्यांनी गुन्ह्या गोविंदाने इलेक्शन होऊ द्या. तुम्ही तुमचे कामं सांगा, मी माझ्या कामं सांगतो. तुम्ही काय करणार आहे ते सांगा, मी काय करणार आहे ते सांगतो. हे असले दाब टाकून आणि दबट टाकून इलेक्शन होत नसते. पुष्ट्याच्या आत जाणार आहेत काय तुम्ही? पुष्ट्याच्या आत लोक काय करते हे तुम्हाला काय कळणार आहे? आणि लोकांनी ठरवलंय, ठरवलंय का नाही? अरे वर हात करून सांगा सगळे, ठरवलंय का नाही? मागचे सगळ्यांनी एकदा वर हात करून सांगा, ठरवलंय का नाही? मग आता येत्या 20 तारखेला म्हणजे परवा दिवशी सकाळी घड्याळ हे आपलं चिन्ह आहे. दादा म्हणले आमच्या दोघांचं बी 1 नंबरला आलंय. त्यांचा आमचा स्वभाव जुळतो, म्हणजे आमचा दोघांचाही स्वभाव सारखा आहे. खरं बोलणं, जे होईल त्याला होईल म्हणणं, जे नाही होणार त्याला नाही म्हणणं, त्याच्यामुळं आमचं जुळतंय. काम करणारे माणूस आहेत. मुख्यमंत्री असा माणूस व्हायला पाहिजे. सकाळी 7 पासून कामात असतेत, कामाशिवाय दुसरं काही नाही. दुपारी 1ला जेवायला गेले तर 1:30ला परत येतात, जसं काय ड्युटीला आहेत. रात्री 10-10 11-11 वाजेपर्यंत, 12-1 वाजेपर्यंत जरी आमच्या बैठका चालल्या तरी सकाळी 6:30ला रेडी. अशा माणसाच्या पाठीशी आम्ही आहोत. आणि भविष्यात त्यांनी आता सांगितलं की 5,000 कोटीचा, ते 5 म्हणलेत, त्यांचं उलट चुकलंय, मी 10,000 कोटीचा निधी ह्या मतदारसंघामध्ये पुढच्या 5 वर्षात आणणार आहे. कारण सगळ्या मंत्रालयातल्या बाळीबुळी मला माहीत झाल्यात, कुठून कसं आणायचं ते, त्याच्यामुळे ती काळजी करू नका. येत्या 20 तारखेला आपण सगळ्यांनी 1 नंबरला माझं चिन्ह आहे आणि घड्याळ हे चिन्ह आहे. बाकी एक त्याच्या आधी विनंती करतो जी प्रत्येक गावात मी केली, एवढा जरी चुकलो असलो एवढा तरी मला मतं देऊ नका, एवढा चुकलो असलो तरी. आणि जर चुकलो नसल तर 20 तारखेला पुन्हा मला आपण सगळेजण संधी देताल याची मी खात्री बाळगतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत आहेत. तागलखेड दिगंबर राठोड सेवालाल संघटना अध्यक्ष नरेंद्र गव्हाणे ग्रामपंचायत सदस्य.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत आहेत. तागलखेड दिगंबर राठोड सेवालाल संघटना अध्यक्ष नरेंद्र गव्हाणे ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ राठोड, अमोल चव्हाण, संदीप चव्हाण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत आहेत. तागलखेड दिगंबर राठोड सेवालाल संघटना अध्यक्ष नरेंद्र गव्हाणे ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ राठोड, अमोल चव्हाण, संदीप चव्हाण.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. या ठिकाणी काही पक्षप्रवेश होत आहेत. तागलखेड दिगंबर राठोड सेवालाल संघ.